नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या सौ कृपा घाग यांची एकमतानं निवड. विक्रम मिनीडोर स्थानकावरील अतिक्रमणाविरोधात 2 जूनपर्यंत कारवाईला स्थगिती. विक्रम मिनीडोर संघटनेने नगरपालिकेसमोर लक्षवेधी ठिय्या आंदोलन करून दिलं निवेदन. खेडच्या कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आयुष्यमान भारत डिजिटल मिशनची पहिली अत्याधुनिक प्रणाली यशस्वी. आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या सौ कृपा घाग यांची एकमतानं निवड झाली आहे. आज 3 वर्षानंतर पुन्हा एकदा दापोली नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकलाय. शिवसेनेच्या ठाम नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे ही निवड शक्य झाली आहे. सौ कृपा घाग या समाजाभिमुख, कर्तबगार आणि सजग नेत्या म्हणून परिचित असून दापोलीच्या सर्वांगीण विकासासाठी त्या कटिबद्ध राहतील असा विश्वास नागरिकांमध्ये आहे. दापोलीच्या जनतेच्या मनात शिवसेनेबद्दल असलेला विश्वास आज पुन्हा अधोरेखित झाला आहे. तसेच महायुतीवर असलेला विश्वासही पुन्हा एकदा या निमित्तानं दिसून आला. यामुळे जनतेच्या आशा आकांक्षांना न्याय देणारा पारदर्शक आणि विकासाभिमुख कारभार सुरू राहील. दापोलीच्या जनतेनं महायुतीवर दाखवलेला विश्वास नव्या नेतृत्वाच्या माध्यमातून आज प्रत्यक्षात उतरला आहे. सौ कृपा घाग यांनी जनतेच्या हितासाठी सकारात्मक, पारदर्शक आणि विकासाभिमुख कारभार करणार असल्याचं यावेळी सांगितलं. दापोलीचा सर्वांगीण विकास हेच आपले प्रमुख ध्येय राहील असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपचे केदारजी साठे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे खेडचे माजी नगरसेवक राजेशजी बुटाला, मीनारजी चिखले, महिला आघाडीच्या शहर संघटिका सौ माधवीताई बुटाला आणि उपसंघटिका श्वेता पाटणे यांनीही नवनिर्वाचित नगराध्यक्ष कृपा घाग यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पेण नगरपालिकेने 20 मे 2025 रोजी विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेला अंतिम भूखंड 100 मधील विक्रम मिनीडोअरचा थांबा हलविण्यासंदर्भात 28 मे आणि 29 मे 2025ला पोलीस बंदोबस्त होणार असल्याचं पत्र दिलं होतं. असेच वाटाघाटीचे सुद्धा निमंत्रण दिलं. मात्र आज विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेनं पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे तालुकाध्यक्ष कल्पेश पाटील यांची नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेअंती 28 आणि 29 मेची कारवाई 2 जून नंतर जर विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेनं नगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा केली नाही तर पोलीस बल लावून नगरपालिका रस्त्यासाठी हवी असलेली जागा खाली करून देईल. याविषयी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या अगोदर सकाळी 11च्या सुमारास विक्रम मिनीडोर चालक मालकांनी पेण नगर परिषदेसमोर आंदोलन केलं. यावेळी माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे यांनी मार्गदर्शन केलं.
आमची प्रक्रिया अशी आहे की आम्ही सर्व म्हणजे जे आरक्षण आहे पूर्व जे हटवलं होतं ते आरक्षण जे पूर्ववत करण्यासाठी जे प्रयत्न करणार आहोत, आम्ही आमदारांचा थ्रू करणार आहोत. नगरपालिकेत लेटर देऊन पुढच्या कारवाईसाठी ते आम्हाला टाइम दिलेले आहे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन तुर्तास थांबवलेलं आहे.
विक्रम मिनीडोर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं ते अशासाठी होतं की नगरपालिका 28 व 29 मे रोजी जे पार्किंग मिनीडोअरचं पार्किंग आहे तेथील जागा ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त 28 व 29 तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका 28 व 29 मेच पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही ही आम्ही सध्या स्थगित करत आहोत. ती दिनांक 2 जून पर्यंत स्थगित करत आहोत. तोपर्यंत आम्हाला जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, अन्य नेते आहेत, यांनी आश्वासन दिलेले की याबाबत सकारात्मक चर्चा होऊन तुम्हाला 2 तारखेच्या आत सदर बाबतचा निर्णय विक्रम मिनीडोर संघटनेतर्फे दिला जाईल. या आधारावर सदरची कारवाई आम्ही तात्पुरती स्थगित करत आहोत.
महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या कोविड-19 सेलचे माजी प्रमुख आणि सध्या ICICI फाउंडेशनच्या CSR प्रकल्पाचे समन्वयक असलेले खेडचे सुपुत्र कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील सायन, धारावी KM hospital आणि नायर डेंटल हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत डिजिटल मिशन एकात्मिक व्यवस्थापन प्रणाली यशस्वीरित्या राबवली गेली आहे. गर्दीच्या आणि उच्च रुग्णभार असलेल्या सरकारी रुग्णालयांमध्ये ही प्रणाली देशातील पहिली असून डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवा अधिक पारदर्शक, जलद आणि परिणामकारक करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मंत्री हसन मुश्रीफ यांनी धारावी अर्बन कम्युनिटी हेल्थ सेंटरला भेट देऊन या प्रणालीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यांनी रुग्ण म्हणून सर्व प्रक्रिया स्वतः पार पाडली आणि प्रणालीच्या कार्यक्षमतेचं तसेच डिजिटल पद्धतीने आरोग्य नोंदी तयार होण्याचं विशेष कौतुक केलं. त्यांनी कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखालील टीमच्या कार्याचं आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीचं मनापासून कौतुक केलं. मराठी सिनेसृष्टीतील अपार योगदानाबद्दल ज्येष्ठ चरित्र अभिनेते माननीय श्री अशोक सराफ यांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. हजारो मराठी आणि हिंदी चित्रपटांमधील त्यांच्या लक्षवेधी भूमिकांनी रसिकांच्या मनात अजरामर स्थान मिळवलंय. पद्मश्री पुरस्काराबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. खेड तालुका शांतता कमिटी यांची बकरी ईद निमित्त पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्याबरोबर बैठक संपन्न झाली. या बैठकीला माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, माजी नगरसेवक राजेश बुटाला, भाजप शहर प्रमुख अनिकेत कानडे, सिकंदर मुसा, उत्तम कुमार जैन, पत्रकार राजू चव्हाण यांच्यासह शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, लोकसभा अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर मनोहर जोशी सर यांना मरणोत्तर पद्मभूषण हा बहुप्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सदर पुरस्कार त्यांचे सुपुत्र श्री उन्मेष जोशी यांनी आदरणीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदीजी मुर्मू यांच्या हस्ते स्वीकारला. महाराष्ट्राची शिस्तबद्ध संसदीय परंपरा सरांनी संसदेत अतिशय सुरेख पद्धतीने देशासमोर मांडली. राजकीय सुसंस्कृतपणाचा आदर्श नव्या राजकीय पिढीला घालून दिला. ही बाब आपल्यासाठी फार अभिमानास्पद आहे. याची पोचपावती म्हणून हा पुरस्कार मरणोत्तर त्यांना प्रदान करण्यात आला, त्याबद्दल अभिमान वाटतो. श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या 10वी 12वी उत्तीर्ण पाल्यांचं श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे संचालकांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे पदाधिकारी आणि कर्मचारी तसेच सत्कारमूर्ती पाल्य उपस्थित होते.
अवकाळी पडलेल्या पावसामुळे फरारे मोगरेवाडी येथे विजेचा ट्रान्सफॉर्मर जळला होता. त्यामुळे संपूर्ण गाव अंधारमय झालं होतं आणि पाण्याचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. मात्र राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या कार्यतत्परतेमुळे आणि माजी सभापती ममता शिंदे आणि विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई यांच्या शीघ्र पाठपुराव्यामुळे अवघ्या 4 तासात ट्रान्सफॉर्मर फरारे येथे पोच झाला आणि युद्ध पातळीवर तो बसवून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. खेड येथील चेतना स्टोअरचे मालक श्री शशीभाई पाटणे यांचा 85वा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. या प्रसंगी खेड तालुका व्यापारी संघटना सदस्य आणि पदाधिकारी यांनी पाटणे यांना भेटून शुभेच्छा दिल्या. श्री उपानेकर गुरुजी यांच्या प्रयत्नाने दिनांक 28 मे 2025 पासून सकाळी 10 वाजताची खेड तुळशी विन्हेरे महाड पनवेल डोंबिवली कल्याण मार्गे विठ्ठलवाडी गाडी सुरू करण्यात आलेली आहे. तरी प्रवाशांनी येता जाता बुकिंग करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. JCI Katapadi Udupi zone 15 मधून दृशा कोडगू आणि उज्ज्वल कामत हे जेसी सभासद हिंसा दंगे थांबवा हा मेसेज घेऊन 3 राज्यांमध्ये बाईक राईड करत खेडमध्ये आले असता त्यांचे JCI खेडकडून स्वागत करण्यात पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांनी देखील नागरिकांना हिंसा आणि दंगे होऊ नयेत या संदेशाची पत्रकं वाटप केली. सदर ठिकाणी अध्यक्ष अमर दळवी, झोन 11चे माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर, खेड JCI माजी अध्यक्ष अमित कदम, प्रथमेश खामकर, उपाध्यक्ष स्वप्नील कदम, दानिश पाटणे, डायरेक्टर अमित गरुड, हर्ष दळवी आदी उपस्थित होते. उबाठाचे युवासेना खेड उपशहर अधिकारी गौरव तोडकरी यांचा गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांच्या हस्ते सुनीती मुंबई येथे पक्षप्रवेश पार पडला. सदरवेळी युवासेना जिल्हाप्रमुख दर्शनजी महाजन, साईराज खेडेकर, कौशल चिखले, साहिल बुटाला, सुयोग पदुमले तसेच पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.